तर मस्त असा आपला हा गरम गरम इंद्रायणी तांदळाचा भात आहे. गरम गरम भात, असा चिकटच भात हवा आणि त्यावरती आता मेतकूट घालायचे आणि साजूक तूप. वा क्या बात आहे. हम्म. खूपच जबरदस्त टेस्ट लागते. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेलं आहे आजी पणजीच्या हातच्या चवीचं असं मेतकूट. खूप जुनी रेसिपी आहे, बनवायला एकदम सोपी आहे आणि झटपट बनते. गरम गरम असा भात आणि त्यावरती मेतकूट आणि साजूक तुपाची धार, काय चव लागते मस्त अशी. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवतोय आपल्या आजीच्या हातची दोनशे वर्षापूर्वीची रेसिपी मेतकूट रे मेतकूट बनवतोय आपण. असा मस्त गरम गरम गुरगुट्या भात, गुरगुट्या किंवा आपण इंद्रायणीचा, आंबे मोहर तांदळाचा असा कुठलाही भात आणि त्यावरती हे मेतकूट, थोडंसं साजूक तूप, खूप छान टेस्ट लागते आणि खूप चविष्ट लागतं हे मेतकूट. तर मेतकूट बनवण्यासाठी हे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कुठलाही चालेल, मी आंबे मोहर तांदूळ घेतला आहे. त्याच वाटीने दोन वाटी फुटाणे घेतलेत, अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली, ही मुगाची डाळ आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी हे गहू घेतलेत. फुटाण्याऐवजी फुटाण्याची डाळ वापरू शकता किंवा दोन वाट्या हरभरा डाळसुद्धा वापरू शकता. आणि ह्या आठ दहा हिर लाल मिरची घेतलेली वाळलेली आणि हे खडे हिंग घेतले, त्याऐवजी हिंग पावडर वापरली तरी चालेल, पण ह्या खडे हिंगमुळे छान टेस्ट लागते. जेवढं जास्त हिंग तेवढं मेतकूट छान होतं आणि टिकतं पण. आणि ही एक चमचा सुंठ पावडर आहे, अर्धा चमचा हळद आणि हे टेस्टसाठी जिरा आहेत एक चमचा आणि दहा बारा काळी मिरी घेतलेली आहेत. तर आपल्याला हे सर्व धान्य वेगळं वेगळं भाजून घ्यायचे, म्हणजे प्रत्येकाला वेगळा टाईम लागतो, त्या हिशोबाने छान असं खमंग भाजून घ्यायचे.
तर हे आपल्याला आता अगोदर तांदूळ भाजून घ्यायचे. ओल्या कपड्यांनी पुसून घेतलेले सर्व धान्य छान असे खमंग भाजून घ्यायचे लो फ्लेमवरती. असे लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. काय असतं, पदार्थ एकच असतो पण प्रत्येक विभागामध्ये त्यामध्ये जे वापरायचे पदार्थ असतात, वस्तू असतात, ते काही कमी असतात, काही जास्त असतात. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. कोणी तांदूळ जास्त वापरतात, कोणी गहू जास्त वापरतात. असे छान खमंग भाजून घ्यायचे म्हणजे आपलं मेतकूट छान टिकतं एक ते दीड महिना, दीड महिना आरामशीर टिकतं. आणि अशा वस्तू आपण थोड्या थोड्या लागतील तशा ताज्या ताज्या बनवलेल्याच छान लागतात. जास्त दिवस झाल्यानंतर त्यांची टेस्ट बदलते. तर तांदूळ छान भाजलेले आहेत. हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे. ताटामध्ये सुती कॉट कपडा टाकलाय म्हणजे काय होतं, हे धान्य टाकलं की खालून घाम येतो, तर कपडा टाकला म्हणजे घाम येत नाही. आता गहू टाकायचे. गहू पण छान असे भाजून घ्यायचे खरपूस. अशा लाह्या बनल्या आहे. गहू पण छान भाजून झाले, काढून घ्यायचे आपल्याला. आता टाकायचे फुटाणे. फुटाणे काय जास्त भाजण्याची गरज नाही. फुटाणे पण छान भाजलेले आहेत.
आता टाकायची हरभऱ्याची डाळ. तुमच्या इकडे मेतकूट कशा पद्धतीने बनवतात, काय काय जिन्नस वापरतात, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि ह्या मेतकुटाला तुमच्या इकडं मेतकूटच म्हणतात की काही दुसरं नाव आहे, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. डाळ पण छान भाजून घ्यायची खमंग. डाळ पण छान भाजलेली. आता मूग डाळ आणि उडीद डाळ दोन्ही एकत्रच भाजायच्यात, दोन्हींना सारखा टाईम लागतो. ही मूग डाळ आणि उडदाची डाळ पण छान भाजलेली. आता जिरे भाजून घ्यायचेत. जिरे भाजत आले की मिरे टाकायचे त्यामध्ये. ते छान भाजलेले जिरे आणि मिरे काढून घ्यायचे. आता हे खडे हिंग जे घेतले आपण ते भाजायचे. फोडून घेतले मी त्याला. आणि जर पावडर असेल तर त्याला भाजण्याची गरज नाही. खडे हिंगचं भाजताना मस्त सुवास येतो. तर हिंग पण काढून घ्यायचे. आता मिरच्या घ्यायच्या. मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. ह्या तिखट मिरच्या आहे, तुम्ही बेडगी मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा मिरची पावडरसुद्धा, मिरची जर नसेल तर.
तर मिरची पण भाजलेली काढून घ्यायची. आता गॅस बंद करायचा आहे. तर आता हे सर्व जिन्नस भाजून झालेत, मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये घालायचे सुंठ पावडर. आताच घालायचं म्हणजे व्यवस्थित बारीक करताना मिक्स होते. आणि हे पाऊण चमचा मीठ. मीठ तुमच्या अंदाजानुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकता. असे खूप पारंपरिक पदार्थ आहेत की आपल्याला माहिती नसतात. आणि मेतकूट म्हटलं की आपल्या आजीची आठवण येते आपल्याला. तर थंड झालंय, काढून घ्यायचं आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये. आपण ह्याला तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकतो, म्हणजे वरण भात वरण भात घेतलं की त्यावरती थोडं किंवा फक्त भात, मेतकूट आणि तूप हे पण खूप छान लागतं. तर आता बघूया, मस्त असं बारीक झालंय. गाळून घेतलं तरी चालेल, पण ह्याला गाळण्याची काही गरज नाही, परफेक्ट झालेलं आहे. तर आपल्याला सर्व अशाच पद्धतीने गाळून घे तर आपल्याला सर्व हे राहिलेलं अशाच पद्धतीने बारीक करून घ्यायचे. मस्त कलर आलाय. तर मस्त असं आपलं मेतकूट तयार झालेलं आहे. ह्याला आपण एक दीड महिना असं स्टोअर करून ठेवू शकतो, टिकतं आरामशीर. तर आपलं हे मेतकूट तयार आहे. तर याला आपण असं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. दीड महिना आरामशीर छान टिकते.
तर आपले मेतकूट तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. तुम्हाला अजून माझ्याकडून कुठला पारंपरिक पदार्थ पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशा पद्धतीने आपले हे मेतकूट तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.